घरगुती कॉम्पिटिशन आहे फुगं फुगवायचं. तर बघूया लहान मुलं कोण जिंकते. हे एक मोठी मस्त हे मोठी मुलगी पण आहे. आणि काय माहित आहे का, घरी बसून आज शनिवार असल्यामुळे, सुट्टी असल्यामुळे टाइम जात नाही, म्हणून टाइमपाससाठी नवीन खेळ आणलेत मी घरी. उगाच मोबाईल सोडा आणि फुगे फुगवा असा नवीन खेळ आणलाय. झाडे लावा झाडे जगवा असतं ना, तसं फुगे फुगवा आणि फुगे फोडा ही आपला खेळ नवीन आहे. तर बघू शकता आपलं कॉम्पिटिशन आता आहे काय माहित आहे का, तिघांना दहा दहा फुगं दिले. सगळ्यात फास्ट कोण फुगवते बघा, किती वेळ लागतोय, दहा दहा फुगं दिले आणि विनर कोण बनतंय बघूया. तर वन टू थ्री स्टार्ट. वा वा वा, ह्यांची पिपाणी फुगणं झाले आहे, बघू शकताय. अनुभवाचा वापर करून बबितानं पहिला फुगा फुगवून गाठ सुद्धा बांधली. सोन्याला अजून काय तुला आत्ताची फुगलेला आहे. अरे सारखोना फोडायचा आहे.
फोडत नाही, पोरांना फोडायचं.
तर हा मला वाटतंय हा कंटेस्टंट फाटीतून बाहेर गेलेला आहे. त्याला हे बघा, हवा घालवतोय मला दाखवतोय, हवा माझ्या पुस्तक घ्यायला आलाय मला. तर बघू शकताय आता कॉम्पिटिशन मध्ये बबिताजी तुमचे फुगे किती झाले? एक एक फुगा झालाय आणि वेळ पण आपला भरपूर लागलेला आहे. हा कंटेस्टंट दिसत नाही की आता ते नागाला बिंग वाजवतात ना, त्या बिंगच्या तेवढा ते फुगा झालाय. ते पण आता बिंग कशी वाजवू शकतात तर या लहान मुलाला बघू शकताय. अरे देवा, तू तेवढ्याच गाठ मार, तेवढ्याच गाठ मार. ही टरबूज आणि हे चिकू अशा प्रकारचं कॉम्पिटिशन आहे. तर एक एक फुगा फुगवलेला आहे.
माझे
अरे अरे तो चिटिंग झाली आहे, त्याच्या अजून सोन्याला गाठ मारायला वाट लागलेली आहे. आणि कॉम्पिटिशन मध्ये बघू शकता. बरं, आता हे बारकेची गाठ मारायचं कॉम्पिटिशन मध्ये बाहेर ती कशाला फुगवलं आता.
माझं तीन फुगं.
तर आम्हाला वाटणार आहे विनर कोण बनू शकते, तर ही मोठी मुलगी बनू शकते, कारण हे लोकांना अजून फुगच फुगवायत नाही. तर ही कुठं हवा जात्या म्हणजे काय हे कसं कॉम्पिटिशन चालू आहे आता.
मला
पण एका नवीन हातेऱ्यानं आपल्या बम बम डिगीनं, तर हे कॉम्पिटिशन नेक्स्ट आहे. तर आपल्याला बघूया एक तीन फुगं फुगवावं लागतील. तर सोनूने सुद्धा तीन फुगे पळवले आहेत आणि दोन त्यांच्या इकडे आलेले आहेत.
बाबा तीन
अरे देवा, अरे देवा, बघितलं ध्यान बघा, आपले फुगे कुठे जाऊ नये. अरे देवा, आता बघू शकताय कॉम्पिटिशन मध्ये विश्वास सुद्धा चालत नाही, आपला फुगा तिकडे जाईल.
माझा मी तीन फुगं.
काय बघू शकताय, ह्या कंटेस्टंटकडे बघू शकताय तुम्ही ना. पुढच्या वर्षी या प्रतियोगितेमध्ये या बरं का. ही प्रतियोगिता तुमच्या वयाच्या अटीत बसत नाही, त्यामुळे तुमच्या फुगे लांबच ठेवा, ती फुगतच नाही तुझ्या. तर अरे देवा, कंटेस्टंट पळू नका, फुगे इथंच राहतील. त्यांचा एक फुगा राहिला. One two three four five seven eight nine और ही दसवा फुगा झालेला आहे आणि विनर आहे शुभांगीजी. तर आता फुगं फोडण्याचं कॉम्पिटिशन आहे आणि ते पण कसं आपल्या डेकीनं खाली बसून फोडायचं आहे. तर आपल्या कसे ना इथं टायमर वॉच आहे, तर बघूया किती सेकंदात कोण फर्स्ट विनर होतो या. आणि त्याच्यासाठी आता तिन्ही जे आहेत स्पर्धक सज्ज आहेत आणि किती उतावळे आहेत, त्यांनी आपलं फोडायचं ठरवलंय आणि एकदम मजबूतीने फोडायचं ठरवलंय. तर आता बघूया तिघाकडे आपण फोकस करायचा आहे, कोण कसा फोडतोय आणि कोणाच्या डिकीमध्ये किती दम आहे. One two three and start. One. अरे डिकीने फोडायचे होते. आउट आउट झाली, आउट झाली, आउट झाली, आउट झाली. अरे कोण तसं नाही. तसं फोडणार कुठली आहे?
अरे देवा, या- बघू शकताय कसा आहे? दचका, दचका, दचका. बोचानं फोडायचं. अरे देवा, ए, अरे देवा. तर कसा फटाक्यांचा धुळा उठलेला तर बघू शकताय. टाइम पण किती झालं, काय आता काही व्यवहारच राहिला नाही. कुणाचं फुगं कुणी पण तोडलं. तर मला या प्रतियोगितेमध्ये विनर तर्फे आवडत म्हणजे हा स्पर्धक वाटतोय, त्यानं आपल्या रीतीनं सर्वात जास्त बेस्ट आपली कामगिरी दिलेली आहे. तर आजचा विनर आहे मोहित यादव. ओके.